इकडे भेटलेत आम्हाला हे. तू कुठे चालला?
हे प्रीसू
इन्सिडेंट झाला आता येताना. आमच्या गाडीच्या समोर अचानक घुबड आला, इम्पॅक्ट झालाय गाडीवरती. ही बेडशीट मी टाकली आहे कारण मी कुठे गेली तरी आपली एक बेडशीट, कॉर्नफ्लेक्स, ब्रेड पण आहे का? नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही निघालोय कुठेतरी खूप लांब जायला.
महाकुंभाला
ते बघ, त्याने सांगून पण टाकलं. <laughs> आपण आम्ही पहिले नागपूरला एक हॉल्ट घेणार आहोत.
हा सर, मी व्हिडिओ.
त्याच्यानंतर पुढचं आम्ही सांगत राहू, अपडेट्स देत राहू तुम्हाला. ॲक्च्युअल टार्गेट आहे महाकुंभ, पण त्यासोबतच वाराणसी, काशी आणि अयोध्या असे जागा आहेत.
आणि प्रयागराज.
माझ्यासोबत आहे प्राची आणि इकडे Uday, Mister Uday Landge and Prachi Landge Gadkari, आणि इकडे संतोष आहे, इकडे श्लोक आहे.
Hi.
Chocolate boy.
Okay, चला मी सगळं तुम्हाला डिटेल्स देतच राहीन मध्ये मध्ये जेव्हा भेटू.
कोण चॉकलेट बॉय? स्वतःला चॉकलेट बॉय नको समजू, समजलं का?
आणि आमची एक चांगली सवय तुम्हाला दाखवायची आहे, मला दाखवते. तर हे मी दाखवण्याचं कारण की मी बऱ्याच लोकांना बघते कारमध्ये बसतात आणि कचरा बाहेर फेकतात. आम्ही असं कचरा गाडीत ठेवतो आणि मग कुठे डस्टबिन दिसला की तिकडे फेकतो. तर तुम्ही पण हे फॉलो करा, हायवेज घाण करू नका, रोड्स घाण करू नका. ओके, आणि अशा पद्धतीचा काही रस्ता आहे.
हॅलो.
तर आम्ही निघालोय आता.
हाँ,
आणि हो, आमच्यासोबत अजून आहेत योगेश, प्रियांका, प्रिशा म्हणजे माझी बहीण आणि तिचे मिस्टर वगैरे, आणि त्यांचे फ्रेंड्स आहेत.
yes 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 yes.
सो ते ऑलरेडी शिर्डीमध्ये जाऊन थांबले, ते आमचं वेट करतायत तिकडे.
Sir, आवाज आवाज नहीं आ रहा.
तर आम्ही तिथे जाऊन भेटू. तुम मग तिकडे जाऊन पुन्हा मी सांगेनच, पण ऑन the way काही डिटेल्स आहेत ते सगळे देणार आहे मी. कुठला टोल कसं काय सगळं सांगणार आहे.
और उसका लेंथ एडजस्ट करना है क्या?
समृद्धी महामार्गाने जाणार आहे फर्स्ट टाइम. सो चलो let's go. Ganpati Bappa.
Morya. Morya.
पहिलं घ्यायला पाहिजे.
Prayagraj Prayagraj अजून लांबच आहे, अजून पुण्यातच आहोत तरी बघा थंडीचा फुल बंदोबस्त करून
थंडीचं प्रमाण खूपच जास्त वाटत आहे, त्याच्यामुळे आपण
इथून आधीच टेम्परेचर कंट्रोल करून चाललाय तो, क्लायमेट कंट्रोल घेऊन चाललाय.
आज तिथे गेल्यावर समजायचं मरणाचं ऊन लागतंय.
ए काय ना, ऐक ना, क्लायमेट कंट्रोल घेऊन चाललाय तो.
इथे
दोन दोन नेकरेस्ट लावलेत.
काय आता बोलायचं, अजिबात मान हलली नाही पाहिजे.
म्हणजे अजिबात हल्लं नाही पाहिजे मान. ठीक आहे. हा, नर्मदा येलो लातूरलाच थांबते, बरोबर आहे.
आमचं चरणं चालू आहे, चरण अख्खा डबाच घेऊन बसलो चिवड्याचा. आणि इकडे प्लेट, इकडे प्लेट खातायत नुसते बसून.
खा खा.
काम काय ना ट्रॅव्हलिंग मध्ये.
हा, ठीक आहे, साडेसातशे करा आणि देऊन टाका, चला.
हा चिवडा माझी मैत्रीण आहे प्रिया ना, तिने बनवून दिला होता.
हा, मी तुम्हाला नंबर पाठवतो भाऊजीचा. तुम्हाला सगळं गाडीचं डिटेल, ड्रायव्हरचा नंबर ते तुम्हाला सगळं पाठवून द्या आणि भाऊजीचा नंबर तुम्हाला पाठवतो मी, ठीक आहे.
तो आता घेऊन चाललोय तिकडे. वाटत नाही मला हा चार दिवस टिकेल असं. मस्त खूप टेस्टी बनवलाय, सगळ्यांनाच आवडलाय.
मोनिका.
त्या ट्रकवर लिहिलंय, मी पण अशा व्यक्तीवर प्रेम केलंय, तिला विसरणं शक्य नाही आणि मिळवणं नशिबात नाही.
झूम कर ना.
क्या बात आहे.
इंदुरीकर महाराज यांच्याकडे जायचं त्याला.
कशाला ते काय करणार आहे त्याला?
असं करलं तरी
ते कार्बन डायऑक्साईड आणि सॉलिड लिक्विड.
तो म्हणणार दरिद्री दरिद्री
I want to see his I want to see his face.
काय का उदय, तो म्हटला अरे दरिद्री
हा,
Young आहे का ग?
मेले म्हणणार, दरिद्री मेले.
यंग आहे का?
नाही. अगं लिहिलं कोणी वेगळं असणार ग.
<laughs> सगळे त्याचं तोंड बघतील.
हा
तर आम्ही इथे एक हॉल्ट घेतलाय आणि ॲक्च्युली आम्ही प्रियंकाला म्हणजे माझ्या बहिणीला आणि त्यांना भेटणार आहोत समृद्धी महामार्गाच्या स्टार्टिंगला.
संग संगमनेरला पोहोचलोय आता. अं, मी समृद्धीने नागपूर, नागपूरवरून डायरेक्ट प्रयागराज.
आणि इथून सत्तर किलोमीटर आहे आता समृद्धी महामार्ग. एक टोल नाका आम्हाला लागले, किती टोल डिडक्ट झाला ते काय मला समजलं नाही अजून, मेसेज आला नाही त्याचा. वडापाव खायला थांबलो इथे आणि वडापाव खाणार आहे.
हो हो
आणि आमची आईस्क्रीम क्वीन आहे इकडे. <laughs> मला वाटतं ही सगळं आईस्क्रीमचा स्टॉक संपत जाणार आहे पूर्ण.
अरे
<laughs> जेवढा इकडे जितके आईस्क्रीम पार्लर आहेत सगळ्यांचे आईस्क्रीम संपणार आहेत.
होय. कुठं, युपी मध्ये का?
आजच व्हिडिओ टाकून देते, म्हणजे उद्यापासून स्टॉक करायला चालू करतील लोक <laughs> चार पाच दिवस.
बरं बरं बरं, ठीक आहे, चालतंय. हा हा,
<laughs> चला वडापाव खातो आणि निघतो आता आम्ही इकडून.
बरं बरं बरं. मला
स्नॅक्स करून झाले आमचं, आता निघतो आम्ही पुढच्या प्रवासाला आमच्या. बघूयात आता इथून पुढे किती वेळ लागेल. मागे स्काय किती सुंदर दिसते. काय आहे मग, कशाला डिस्टर्ब करतोस? निघतो आता आम्ही, गाडी दाखवते. ही बघा आमची गाडी.
हिरो, हा हा हा,
इकडे डॉग लवर आहेत आमच्याकडे.
चालतंय. हिरोईन मस्त आहे.
दुसरं कुठे गेला?
मागची गाडी पण प्रयागराजला चालली वाटतं. झेंडा लावलाय.
काय आहे माहिती उदय, माझी मशीन आहे, मी अजून कोणाला हात लावायला दिली नाही एवढ्या वर्षात.
आपण पण झेंडा घेऊया. हा, आपण पण लावूया गाडीला.
हा,
उलट
आमची स्कूल बस होती ना, त्या पोलिसांचीच होती काय, ते असं पायऱ्याने चढायचं त्याच्यात, जेलचे आरोपींना जसं घेऊन जातात ना, सेम तशी बस होती.
हा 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 ओके हा हा
आणि त्यातनं असं खाली रस्ता असा एवढा जोरात पळायचा ना, गाडी वीसची स्पीड जरी असली तरी जोरात पळायची,
जबरदस्त आहे
बापरे,
तेव्हा मजा यायची.
डोंगर.
फर्स्ट टाइम आली मी या साईडला.
मी शिर्डीला एकदाच आलो.
फुलं बघ ना ही कशी आहेत.
मी पण इकडे पहिल्यांदाच आले.
<clears throat> शिर्डीला
घाट आहे हा, घाट आहे, घाटात आलो आता आपण.
By road.
पहिला टोल प्लाझा आम्हाला लागलाय समृद्धी.
नागपूर. हा फास्ट काय पुढे हॉटेल वगैरे आहेत का?
पुढे नाही, वरती नाही. ए, वरती हॉटेल नाही ना रे? नाही, वरती नाही.
वाव,
म्हणजे आता इथून एंट्री केलं का हॉटेलात नाही का?
हॉटेल नाही, काहीच नाही मध्ये.
ओ my God.
मध्ये उतरायला लागेल का बाहेर?
मग आता कसं करायचं?
पण म्हणजे कुठल्या तरी ह्याला उतरू शकतो ना साईडला.
नाही
मागे हॉटेल आहे ना इथं.
मध्ये बाहेर पडायला काहीच नाही का?
मध्ये नाही, मध्ये नाही, मध्ये काहीच नाही.
मग इथून आपण मागे जाऊ शकतो का?
आयला मग बाहेरच पडावं लागेल इथून इथून लाईट बंद कर.
चला, समृद्धी महामार्गाला फर्स्ट टाइम आम्ही प्रवास करतोय. चालू झालेला आहे आमचा प्रवास पहिल्यांदा.
आता काय करू शकतो?
आणि त्यांनी असं सांगितलं की पर किलोमीटरचा टोलचं कॅल्क्युलेशन आहे
ते सहालाच येणार होते खरं.
हे बघ, इथून पुण्यात
म्हणून. आणि हे पण सांगितलं, तुम्ही ऐकलं असेल आता की नागपूर फाईव्ह एटी सेवन आहे इथून.
नाही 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 मी तुम्हाला म्हणून.
बघूयात आता कसं काय आहे. इथे काहीच हॉटेल नाही म्हणतात, तर शिर्डीमध्ये एक एक्झिट घ्यावा लागेल बहुतेक आम्हाला आणि मग आम्ही जाऊ.
हा, अरे बापरे.
काहीतरी खायला पार्सलच घेऊ, कारण आता वाजलेत संध्याकाळचे साडेसात आणि भूक तर नाही लागली आहे. काही पार्सल घेऊ, कारण पुढे पूर्ण स्ट्रेचला काहीच नाही असं म्हणतात. <clears throat> तर बघूयात कसं जमतंय.
कॅमेऱ्यात तसाच दिसतो, साधाच दिसतोय बघ प्राची, काय वाटतच नाही आपल्याला.
हम्म.
एवढं फील वाटतं तेवढं नाही वाटत तिथे.
ते वुडन पॅकिंग केलेलं आहे ना, मला फोटो पाठवा फक्त.
फर्स्ट टाइम समृद्धी महामार्ग नाईन किलोमीटर्सवर फूडचं ते दाखवलंय, तिथे एकदा ट्राय करू आपण,
अजून नाही आला.
हम्म, ठीक.
काय मिळतंय ते बघू.
यांचं गुड्डीलाच सांग.
फूड प्लाझा आणि हे what you से हे ग, हे काय पडलंय इथे लेफ्ट साईड?
ठीक आहे.
मोनिका, नाही तर स्विगी कर.
ओ <laughs> स्विगी
पुढे कुठेतरी.
कुठे करणार असं?
बघा. तर आम्ही छत्रपती संभाजीनगर मधून एक्झिट घेतो.
अरे पुस मोनिका, कॅमेरा पुस, ब्लर मारते.
हा, अगं ते लाईट्स पण रिफ्लेक्ट होत आहेत ना काचेमुळे.
नाही, हा आता कर.
हे काय बरोबर फोन येतो, व्हिडिओ चालू केला.
कर तू कर.
तर छत्रपती संभाजी नगरला आम्ही एक्झिट घेतली आहे, कारण आम्हाला जेवायचंय. असं म्हणतात ना की पूर्ण काहीच हायवेला काहीच नाही जेवणाचं, नाही आहे, नक्कीच नाहीये, पण आपण एक्झिट घेऊ शकतो मध्ये मध्ये कुठल्याही मोठ्या सिटीमध्ये आणि तिथे आपण जेवण करू शकतो. तर तसंच आम्ही डिसाईड केलं की छत्रपती संभाजीनगरमध्ये बाहेर पडूयात. हा एक टोल प्लाझा आहे एक्झिटचा, तिथे एक्झिट करतो आणि तुम्हाला मग सांगतो आम्ही कसं टोलचे चार्जेस आम्हाला लागतात.
हेच येते. कोणती साईड?
जेवण केलं आम्ही इथेच, एक हायवेला हॉटेल होतं, डाय श्री डायमंड हॉटेल म्हणून आहे, तर तिथे आम्ही जेवण केलं आणि आता आम्ही निघालोय पुढच्या प्रवासाला.
गुड्डू.
तिकडे गुड्डी आम्हाला भेटणार आहे हायवेला, समृद्धी महामार्गला. तर एक इन्सिडेंट झाला आता येताना, आमच्या गाडीच्या समोर अचानक घुबड आला आणि ते काचेवर बसता बसता राहिलं आणि जस्ट वरती ठोकून ते निघून गेलं. मी तुम्हाला दाखवते, थोडासा इम्पॅक्ट झालाय गाडीवरती, दाखवते. इथे एक्झॅक्टली मध्ये बघा, तुम्हाला दिसत असेल थोडंसं चेपल्यासारखं झालंय आणि थोडे स्क्रॅचेस आलेत. हे बघा एक्झॅक्टली इथे मध्ये बघा. आता काही पर्यायच नव्हता, त्याला वाचवू पण शकत नव्हतो आम्ही, काहीच नाही. खूप जोरात ठोकला, नशीब आमचं की तो काचेला नाही ठोकला येऊन, काचेला ठोकला असता काच फुटली असती, एवढा मोठा इम्पॅक्ट झाला असता. तर आता आम्ही निघतोय इथून. सांगायचा उद्देश हा होता की सगळे म्हणतात समृद्धीवरती जेवायचे काही ऑप्शन्स नाही आहेत, नाही आहेत जेवणाचे ऑप्शन्स, पण तुम्ही एक्झिट्स घेऊ शकता प्रत्येक ठिकाणी. कुठेही एक्झिट घ्यायचं आणि त्या सिटीमध्ये जायचं आणि नियरेस्ट हॉटेल शोधायचं आणि तिथे जेवायचं. आता टोलचे चार्जेस कसे आहेत ते मी तुम्हाला सांगते.
त्या साईड.
त्या साईडला इकडे भेटलेत आम्हाला हे. कशी बघते बघ ना. कोण आहे? कुठे आलाय? कुठे आलाय तू?
मी पेट्रोल पंप आले.
तू कुठे चालला?
मला काय तू?
तू कुठे चालला?
हे प्रिसू,
मी पेट्रोल पंप लागलो.
पेट्रोल पंप भरायला गेला होता.
पंप भरायला गेली. जेवली तू?
पेट्रोल पंप भरायला गेला होता.
हो का नाही? जेवली का?
काय जेवली सांग, काय जेवली?
लोणचं आणि चपाती भात.
लोणचं. तिला नेहमी विचारलं की ती लोणचंच सांगते.
लोणचं आणि चपाती भात.
काय, कोण आलाय?
हा बघ.
प्रिशू
पण तू इकडे कुठे भेटली आम्हाला? आपण कुठे चाललोय?
मी पेट्रोल पंप लागलो.
हो, पण आता इथून पुढे कुठे चाललोय आपण?
सांग.
आम्ही तुम्ही तीच खायला
जय श्रीराम बोल.
फिश खायला. आपण चाललोय जय श्रीराम करायला. जय श्रीराम म्हण, जय श्रीराम म्हण,
बोल, जय श्रीराम.
घेतलेला घेतलेला.
जोरात म्हणायचं. हा, आपण अयोध्याला चाललोय है ना? ती बघ <laughs> ऊन कसा दिसतोय बघ.
टॉयलेट
गाड्या बघा किती फास्ट जातात. एकशे वीसचं स्पीड लिमिट आहे इथे. एकशे वीस म्हणजे बापरे. आम्ही पण पळवली आहे गाडी बऱ्यापैकी. बघा किती स्पीडने जातात. आता हा तर ट्रक आहे, ठीकच जातोय. एखादी फोर व्हीलर जर कार आली ना, आमची गाडी तशीच जात असेल, पण आत बसल्यानंतर अंदाज येत नाही गाडीचा की केवढ्या स्पीडला आहेत गाड्या. पण ही गाडी बघा, बघा एवढ्या स्पीडला गाड्या जातात नॉर्मली. ओ, तरी कमी होती.
ते सांगितले गडबड होत.
हॅलो नागपूर.
ह्याचं ब्रिज वाटतंय का आपलं?
आम्ही रात्री अडीच वाजता नागपूरला पोहोचलो. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे वाजलेत नऊ आणि आता चाललोय ब्रेकफास्ट करायला. रूम दाखवते तुम्हाला कशी. खूप स्वस्तात रूम मिळाली आहे. चार्जेस सगळे मी नंतर सांगेन, इवन पेट्रोल किती लागलं, काय टोल कसं काय, सगळं मी पुण्यात गेल्यावर पुन्हा एक व्हिडिओ बनवेन, त्यामध्ये नक्की सांगेन. आता रूम दाखवते. ही लॉबी आहे हॉटेलची आणि हा रूम आम्हाला मिळाला होता. अगदी लास्ट मिनिटला बुकिंग केलं होतं आम्ही. आणि हे बघा, पसारा आहे थोडा सामानाचा, पण इग्नोर करा. इथे टी व्ही आहे. इकडे वॉशरूम आहे, क्लीन वॉशरूम्स आहेत. हा बेड आहे. ॲक्च्युली हे बेड आहेत ना, दोन बेड आहेत, पण आम्ही जोडले होते कारण श्लोकला मग झोपायला प्रॉब्लेम झाला असता, पडला असता श्लोक ह्या एक साईडने झोपला असता तर, म्हणून. ही विंडो आहे. हो, आवरलं.
ही बेडशीट मी टाकली आहे कारण मी कुठे गेली तरी आपली एक बेडशीट कॅरी करते नेहमीच, कोणत्याही हॉटेलमध्ये जाऊ दे, महाग असू दे किंवा स्वस्त. आणि हे माझं पिलो कवर एक सोबत असतंच माझ्या. आणि इकडे आमचे ब्लँकेट्स पण असतात आमच्याबरोबर. हॉटेलमध्ये मिळतं हे सगळं, पण मला नाही आवडत यूज करायला. सो येस, हे असं सगळं आहे. आणि वॉशरूम दाखवते एकदा. खूपच क्लीन छान असं वॉशरूम आहे आणि ए सी रूम आहे. ओके, सो चलो आता चाललं आहे ब्रेकफास्टला. ब्रेकफास्ट पण दाखवते काय आहे. Good morning, good morning, good morning. <laughs> आणि सगळे फ्रेश होऊन निघालोय.
हे लॉक कसं होतं?
इकडे आमचं रूम आणि तिकडे प्राचीचं रूम. ते कार्ड कुठे आहे?
घरातलंच आहे.
कार्ड घ्यायचं असतं.
काय घेऊन काय करते?
चला मग
राहू दे की, काय पाहिजे लॉक.
चलो. फोर्थ फ्लोअरवर ब्रेकफास्ट आहे. ब्रेक ब्रेकफास्ट इन्क्लुडेड होता. बघू आता काय आहे ब्रेकफास्ट. ब्रेकफास्टमध्ये काय काय आहे बघूया. काय काय आहे रे? इडली एक्सपेक्ट केली होती मी इडली, नशीब. इडली, सांबर आणि चटणी. चटणी पण छान वाटते. सांबर, उपमा आणि कॉर्नफ्लेक्स. ब्रेड पण आहे का? ओ, ब्रेड बटर जॅम पण आहे. हा,
नवीन घरी आली ती.
अरे बापरे, कोणाच्या नवीन घरी आली तू? हा, कुठे आली तू?
नवीन नवीन घरी फिरते.
तू कुठे आली सांग? नवीन घरात. कोणाच्या? तुझ्या. आणि काय खाते तू?
काय खाते सांग, हे काय?
मोठ्याने बोलायचं, मोठ्याने बोलायचं. काय आहे? उपीट, उपमा. खा खा. शंतनू कुठे आहे? शंतनू कुठे? अरे जळले जळले,
काय खूप बरोबर नाही.
मागचा वाला जळला.
अरे नको खाऊ तो, कडू लागणार चांगला कठोर.
एक साइडने जळला, दुसऱ्या साइडने नाही जळलाय. काय नाही होत, खा तू. चला आम्ही इथून निघतोय आता आणि सामान वगैरे टाकलंय गाडीमध्ये. हा व्लॉग इथे संपवते.
धर धर बाई धर, तुझ्या सवाल धर, परत माझ्या नावाने.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटतोय. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आणि पुढ पुढचा व्हिडिओ येणार आहे पुन्हा तुम्हाला. अयोध्याला चाललो आहे तर ऑन the way सगळं मी परत डिटेल्स सांगणार आहे तुम्हाला, तर नक्की बघा.
बघावं लागेल.